दुपारी सव्वा दोन वाजता ते आले होते अडीच वाजता त्यांचा हार्ट रेट वाढलेला होता एकशे पंधरा होता डोका जड होता पल नंतर त्यांचा श्वासाचं प्रकरण पण जास्त होता अठ्ठावीस होता छाती दुखत होता तर आम्ही जे काही टेस्ट करायचे होते ते केले डॉक्टर सुरेश विजन कार्डिओलॉजिस्ट आहेत ते तेव्हाच आले त्यांनी ते त्यांना बघितलं आणि निर्णय घेतला की यांना आय सी यूमध्ये मॉनिटरवरती हे करायला ॲडमिट करायला सांगितलं आम्ही लगेच त्यांना आय सी यूमध्ये घेऊन गेलो जे काय औषधं सुरू करायची होती ते आम्ही औषधं सुरू केलं ते टेस्ट काल पण आले आज आम्ही निर्णय घेतलं डॉक्टर सुरेश विजन हे कार्डिओलॉजिस्ट आहेत यांनी निर्णय घेतला आम्ही दोन ओपिनियन घेतलं डॉक्टर नितीन गोखले आणि डॉक्टर भावेश वजीरदार सर्वांनी निर्णय घेतला की आपल्याला एन करावं लागणार आहे गरजेचं आहे कारण आम्ही जे काल संध्याकाळी सिटी करोनरी एन घेतलं होतं त्यात कॅल्शियम स्कोअर एकदम जास्त होता जरा मला संपवून द्या तर सिटी करोनरी एन जे रिपोर्ट आलं होतं त्याच्यानंतर निर्णय घेतला गेलो की आता आपल्याला करोनरी एनजीओग्राफी करावी लागणार आहे आणि आज आत्ता आम्ही तरोनेरी अँजिओग्राफी संपवले डॉक्टर सुरेश विजन अँजिओग्राफीचा रिपोर्ट आणि जे काय ते तुम्हाला समजवतील नंतर पुढे बघू काय बोलायचं पहिले हे आहे आम्ही आम्ही अँजिओग्राफी केली अँजिओग्राफीमध्ये मल्टिपल वेसलमध्ये ब्लॉक्स आहेत एक हंड्रेड पर्सेंट आहे एक नाईंटी पर्सेंट आहे आणि दुसरी जागा आल्यानंतर नाईंटी पर्सेंट आणि मग सिक्स्टी पर्सेंट आहे चार ब्लॉक्स आहेत सर्व सिव्हिअर आहेत आम्ही त्यांना रेकमेंड केलं के की त्यांना बायपास करावं लागेल ओके बायपास सर्जरी करायचं आहे त्यांचं मन नाही पण ते विचार करतील मग आम्हाला सांगतील मग आपण अरेंज करू जितका त्यांना त्रास झालेला त्यांना अनस्टेबल अंजायना होता जितकं लवकर केलं तितकं बरं बायपास केलं तर नंतर करीबन सात दिवस तर राहतात हॉस्पिटलमध्ये त्याला एक त्याला निर्णय घेऊ द्या काय करायचं एक आहे बायपास केलं तर मग आम्ही सर्जनला बोलावणं मग अरेंज करणार तर दहा पंधरा मिनिट लागणार आहे त्यांना पंधरा वर्षापूर्वी दोन स्टेंट लावलेले ब्रिजकांडी हॉस्पिटलमध्ये ते स्टेंट बरे आहेत तिकडे काय प्रॉब्लेम नाही हे बघा एन्जिओग्राफी आता झालेली आहे त्यांना चार ब्लॉकेजेस आहेत चार ब्लॉ ब्लॉकेजेस असल्यामुळे डॉक्टर सुरेश विजन कार्डिओलॉजिस्टने त्यांना रेकमेंडेशन जे करायचं असतं तर सर्वात पहिले आम्ही जे सर्वात चांगलं ऑप्शन असतो ते आम्ही देतो त्यांनी पहिला ऑप्शन दिला आहे की यांनी बायपास सर्जरी केलं पाहिजे पण जर फॅमिलीला किंवा पेशंटला एन बायपास करायचं मन नसेल तर असं नाही आहे की उपचार काय बंद होतील आम्ही एन्जोप्लास्टी पण करू शकतो त्याच्यानंतर हे ऑप्शन दुसरा ऑप्शन आहे पण पहिला ऑप्शन आहे बायपास सर्जरीचा आता आम्हाला हे सांगायचं आहे की जे मीडियामध्ये असं आहे की हे ॲडमिट झाले इकडे लीलावतीमध्ये लीलावतीची काय इंटॅग्रिटी असते आणि ते इंटॅग्रिटी आम्ही ऑनेस्टली करतो म्हणून मी आम्ही तुम्हाला याच्यासाठी आज आत्ता आलो आणि तुम्हाला बोलायला की तुम्हाला सर्वांना माहिती पडलं पाहिजे की आम्ही असंच पेशंट ॲडमिट करत नाही त्यांना गरजेचं असतं म्हणून ॲडमिट करतो आणि आता इट इज इन दी ओपन की त्यांना बायपास सर्जरी लागणार आहे जर त्यांना क बायपास सर्जरी करायची मन नसला तर मग डॉक्टर सुरेश विजन एन्जोप्लासी करतील ते पण जास्त करून ते दोन स्टेजमध्ये असते हो। आप जरा रुकेंगे आप ही बात करें हैं, दूसरों को तो बात करने दो तो ना अच्छा अभी जो भी पूछना है इनसे पूछो बैकग्राउंड दे दो दो दिन पहले आए थे क्या हुआ है कितना है? क्या ऑप्शन दी? दो दिन से क्या हुआ? अच्छा दो दिन पहले लीलावती के केजुअलिटी में आए उनको सांस लग रही थी उनका ब्लड प्रेशर काफ़ी हाई था 220 सौ बीस ब्लड प्रेशर था उनका हार्ट रेट 115 था रेस्पिरेटरी रेट अट्ठाईस था ऑक्सीजन नाइन्टी परसेंट था और उनको सीवियर हेड हो रहा था तो हमने इमीजिएटली ई निकालना था जो टेस्ट करने थे सब कर लिए उसके बाद डॉक्टर सुरेश यूजन ने आके उनको देखा हम लोग ने निर्णय ले लिया क्योंकि कोरोना जो सिंड्रोम है और आइसोलेटेड हाइपर टेंशन है जिसके वजह से हम लोगों ने उनको आई में शिफ्ट किया आई में शिफ्ट होने के बाद डॉक्टर सुरेश विजन ने जो कुछ टेस्ट करवाने थे वो करवा लिए उसके बाद जो दवाइयाँ देनी थी वो भी दवाइयाँ शुरू की फिर उन्होंने कार्डियोलॉजीज होने के वजह से उन्होंने जो टेस्ट करवाए वो डॉक्टर सुरेश विजन खुद बताएंगे आपको जब वो आए थे उनके ब्लड टेस्ट किए थे ट्रोकोनिक जो कार्डियक टेस्ट है वो स्लाइटली एलिवेटेड था कार्डियोग्राम में थोड़े से चेंजेस थे इसलिए हमने उनको आई में एडमिट करके उनको इंटरवीनियस ट्रीटमेंट चालू किया और उससे वो सेटल हो गए फिर हमने टू डी ए किया जो कि नॉर्मल था और फिर बोला कि ये सब हुआ है स्टेंट लगे हैं तो एक सी टी करके देखा है सी टी में हमको रिपोर्ट्स आई कि ब्लॉक्स हैं कैल्शियम स्कोर बहुत हाई है इसलिए हमने आज उनकी एनजियोग्राफी की आज की एन में जैसे मैंने बताया चार ब्लॉक्स हैं उसमें से एक हंड्रेड परसेंट है दो नाइन्टी परसेंट और एक सेवेंटी परसेंट है इसलिए मेरी राय रही है उनको कि आप बाईपास कराइए अब वो कराने में इतना इंटरेस्ट नहीं रखते बच इज इज़ चॉइस बट मैंने कहा कि आप सोचिए विचार करो फैमिली के साथ फिर हमें बताइए क्या करना है अकॉर्डिंगली फिर हम प्लान करके उनका बाईपास या एन जीओ पास उपयोग करना है करेंगे ते भी तो आपको हाँ अभी हम आपको उनको देंगे सब इतने तो दे। दे। दे उताव लेते कि हमको किसी से बात करने को दिया ही नहीं तो हम पुलिस को दे देंगे इन्फॉर्मेशन आज। देखो आप अग्रेसिव हो होकर ना सवाल नहीं पूछना yes. हम इधर से उठ के चले जाएंगे आप अगर पूछ रहे हैं कि दो बजे की बुलेटिन हमने चार बजे क्यों दी या पाँच बजे क्यों दी उसकी वजह ये थी कि जो कैथ लैब जो है जहाँ पर एंजियोग्राफी होती है उसमें दूसरे सब लाइनअप थे तो उसके वजह से जो एनजियोग्राफी हो गया जो एनजियो प्लेज की दूसरे प्रोसीजर्स थे वो खत्म होते होते हमको पाँच बजे हमको स्लॉट मिला और उस वजह से हमने वो स्लॉट जब मिला तब हमने खत्म करके आपके पास तुरंत आ गए आप जो विचार लभी दो तुम्हारा ये बाइक का नहीं दिल असा है कि कैथलैम दुसरे डॉक्टर्स आता दुसरे पेशेंट आता तो सर्वान स्लॉट दिल जाता तर ते स्लॉट जेव्हा संपलं तेव्हाच आमच्या पेशंटला आम्ही घेऊ शकलो आम्हाला असं वाटलं होतं की दोन वाजता वाज वा वाजेपर्यंत स्लॉट आम्हाला मिळेल पण ते नाही मिळालं कारण जर डिले असतं दुसऱ्या पेशंटचा तर ते, ते पुढे जात तर आम्हाला स्लॉट मिळाल्यानंतर आम्ही लगेच अँजिओग्राफी केली आणि अँजिओग्राफी संपल्यानंतर फक्त फॅमिलीशी बोललो आहे खाली येऊन लगेज तुम्हारा अच्छा ऐसा है की आप लोग पूछ रहे हैं कि कितने दिन जाने वाले डॉक्टर साहब ने दो उनको ऑप्शन दिए हम अक्सर ऐसा रहता है जो बेस्ट ऑप्शन रहता है वो देते हैं तो सब में पहला ऑप्शन ये है कि इन्होंने कहा है कि बाईपास कर सर्जरी करनी चाहिए क्योंकि चार ब्लॉकेजेस हैं अगर मरीज़ चाहता है कि मुझे बाईपास नहीं करना है तो हमको तो उसको दूसरा बेस्ट ऑप्शन देना पड़ता है जो डॉक्टर साहब ने दे दिया है कि हम एनजोप्लास्टी कर सकते हैं और वो दो स्टेज में होगा अब उनके ऊपर डिसीजन है कि वो कौन सी सर्जरी क्योंकि हमको उनसे कंसेंट लेना पड़ता है ना हम तो ज़बरदस्ती नहीं कर सकते तो अगर उन्होंने कहा कि बाईपास सर्जरी करनी है तो बाईपास सर्जरी के लिए तैयारी होगी बाईपास सर्जरी होगी हो सकता है तीन महीने भी